नमस्कार फ्रेंड्स, मराठी सिरियल ॲक्टमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. बाळूमामाच्या नावानं चांगभलं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, शिरपा आणि गोदा दोघेही धावतच मामांच्या तळावरती आलेले असतात. मामा वाचवा, आम्हाला वाचवा असं खूपदा म्हणत असतात. बापू म्हणत असतो, अरे पण तुम्हाला काय झालं आहे ते तरी सांगा मामांना. आम्ही तळावर येत होतो त्यावेळेला आम्हाला चंडप्पा भेटला आणि आम्ही त्यांच्याकडून कर्ज घेतलेलं आहे, पैसे घेतलेले आहेत. पैसे देण्यासाठी फक्त त्यांनी दोन दिवसाची मुदत दिली आहे. दोन दिवसात तर पैसे दिले नाहीत तर तुमचं काय खरं नाही असं सांगितलेलं आहे. मामा आम्हाला खूप भीती वाटत आहे, आम्हाला वाचवा. मामा म्हणत असतात, घाबरू नका तुम्ही दोघं, आजच्या दिवस इथेच तळावरती थांबा. गोदा म्हणत असते, मामा पण आम्ही आता किती दिवस असं तळावरती राहायचं? मामा म्हणत असतात की त्याने तुम्हाला दोन चार दिवसाची मुदत दिली आहे ना, तोपर्यंत थांबा तळावरती. आता पहा त्याचं काय होतं आहे ते, तुम्ही घाबरू नका. तर इकडे आता सकू आणि दामू मामांच्या तळावरती येण्यासाठी निघालेले असतात. दामू म्हणत असतो, आपण आत्ताच गोदा आणि शिरपासोबत गेलो असतो ना तळावरती. सकू म्हणत असते, हो गेलो असतो पण माझी तब्येत ठीक नव्हती, पण मामामुळेच आता मला बरं वाटत आहे, आता जाऊया आपण त्यांचे दर्शन घेण्यासाठी तळावर. असे दोघे बोलत असताना तिथे चंडप्पा येतो. तो बैलगाडीमध्ये बसलेला असतो आणि हे दोघे जाताना तो पाहतो. चंडप्पाला आता आठवत असतं की रात्री मी कशी ह्या सुकूवरती करणी केली, तिला नक्कीच काहीतरी त्रास झाला असणार आहे. आणि लगेचच आवाज देतो, ए दामू इकडे ये, ए दामू ऐकतोयस का, इकडे ये. चंडप्पा आता लगेच म्हणत असतो, असं काय बघतोय माझ्याकडे, चल इकडे ये. दामू चंडप्पाच्या जवळ येतो आणि चंडप्पा विचारत असतो की कुठे चालला आहेस? दामू म्हणत असतो, चाललो आहे मामांच्या तळावरती. चंडप्पा पुढे विचारत असतो, काय काम आहे मामांच्या तळावरती? दामू म्हणत असतो, मला सगळं काही माहीत आहे, तुम्हीच हे सगळं केलेलं आहे, कशाला विचारताय उगीचच? चंडप्पा म्हणत असतो, मी काय केलंय बाबा, मला का विचारतोय तू? म्हणजे रात्री सकूला खूप त्रास झाला आणि हे सगळं तुम्हीच केलेलं आहे, तुमच्यामुळेच त्रास झाला हे आम्हाला तर सगळं माहीत आहे. चंडप्पा आता म्हणत असतो, तुझ्या बायकोला त्रास झाला त्याच्यामध्ये मी काय केलं आहे? सकू म्हणत असते, सगळं माहीत आहे आम्हाला, तुम्ही सगळं घडवून आणता. दामू म्हणत असतो, तुमचं काही आम्ही खाल्लेलं नाही, तुम्हाला पण त्रास देत नाही, तुम्ही पण आमच्या वाटेला येऊ नका, आम्हाला सुखाने जगू द्या. चंडप्पा आता म्हणत असतो, मी काहीही केलेलं नाहीये बाबा. सकू म्हणत असते, चला आपण इथे थांबायला नको, आपण आता जाऊया मामांच्या तळावरती. चंडप्पा आता म्हणत असतो, या दोघांवरती नजर ठेवायची. मामांच्या तळावरती जाऊन आल्यानंतर यांच्या बाबतीत काही वाईट घटना घडते हे मला आता येऊन सांगायचं. मामा आता सगळं काही पाहत असतात.
मामा इकडे तळावरच्या प्रत्येक माणसाची अडअडचणी सोडवत असतात. मामा एका माणसाला बोलवतात आणि सांगू लागतात की तुझी पोटदुखी आहे ना, तू खूप वैद्य केलेले आहेत, तुझ्या पोटदुखीला काही आराम भेटला नाही, बरोबर? पुढे ये, हा भंडारा घे. आणि मामा त्याच्या डोक्याला भंडारा लावतात आणि म्हणत असतात की तीन चार वेळा हा भंडारा पाण्यातून घ्यायचा, नंतर तुला बरं वाटेल, कळलं? नंतर आपल्याला पाहायला मिळतं एक व्यक्ती असतो, तो तोंड पाडून बसलेला असतो. मामा म्हणत असतात इतकं का तोंड पाडून बसलाय? बापू त्यावर म्हणत असतात की मामा ह्यानेच सांगितलं ह्याची बायको खूप आजारी असते. बर, तुझ्या पत्नीचं नाव जयश्री आहे ना? तो म्हणत असतो हो. मामा म्हणत असतात गावाच्या बाहेर तुमची काही जमीन आहे का? तो म्हणतो आहे. मामा म्हणत असतात की त्या जमिनीमध्ये सिंदूर लावलेला एक दगड आहे. तो म्हणतो आहे ना. मामा म्हणतात त्या मंदिराची एक भिंत पडलेली आहे आणि गावकऱ्यांना कोणाला तरी फोन करून सांग ती भिंत बांधा आणि देवासमोर दिवा लावत जा, तुझ्या पत्नीला बरं वाटेल, ये इकडे भंडारा घे आणि या आता तुम्ही होईल तेवढी देवाची सेवा करत जा. आता पाहायला मिळतं चंडप्पाची पत्नी चंडप्पाला म्हणत असते अहो थोडं बोलायचं आहे. चंडप्पा विचारत असतो की दुर्गप्पा आणि सुमन कुठे आहे? ती सांगत असते की ते दोघे पण तळावरतीच आहेत अजून. चंडप्पा म्हणत असतो ते अजून आलेच नाहीत का? इकडे यायला सांगा त्यांना, तिथंच थांबलेले आहेत अजून. चंडप्पाची पत्नी म्हणत असते तुमच्यासोबत बोलायचं आहे, गावाची कामं करून झाली असली तर पोरीकडे जरा लक्ष द्या. तो म्हणत असतो काय झालं? त्यावर चंडप्पाची आता पत्नी म्हणत असते तुम्हाला घाबरून तिच्याबरोबर कोणच खेळत नाही. चंडप्पा म्हणतो मग काय झालं, गावातली सगळी पोरं काय मेली आहेत का? चंडप्पाची पत्नी म्हणते असं का वाईट बोलता, जिभेला तुमच्या हाड आहे का? तो म्हणतो काय करू मी, मग जा तिला स्वयंपाक शिकव जा. ती म्हणत असते वय आहे का तिचं? चंडप्पाची पत्नी आता चंडप्पाला म्हणत असते गावातील सगळी लोक म्हणतात तुम्ही जादूटोना करता, त्यामुळे तुम्हाला घाबरून ह्या पोरीसोबत कोण खेळत नाही. चंडप्पाला आता खूप राग येतो आणि उठतो आणि पत्नीच्या जोरदार कानाखाली वाजवतो. तो म्हणत असतो आत्ता बोललीस शेवटचं बोललीस, आणि तसंही लोक काय सांगण्यापेक्षा तुझ्या मनाची अक्कल नाही का काय बोलावं आणि कसं बोलावं ते. हा शब्द बोललीस ना तो शेवटचा, आणि यापुढे माझ्यासोबत बोलशील ना तर खूप वाईट परिणाम होईल. कधीपासून पाहतोय नुसतं मामा मामा मामा. तरीही चंडप्पाची पत्नी म्हणत असते की मला मामांच्या तळावरती जायचं होतं, तुम्ही मला कुठेही जाऊन दिलेलं नाही. चंडप्पा म्हणत असतो झालं का परत तुझं चालू मामा मामा मामा, काय करतात ते मामा? ती दुर्गप्पा आणि सुमन पण घरी आली ना, आता मी परत पाहतो की मामांच्या तळावरती कशी जातायत ते.
तर इकडे आता पाहायला मिळते दामू आणि सकू मामांच्या तळावरती आलेले असतात. मामा म्हणत असतात, आलात का? सकू म्हणत असते, मामा मला रातच्याला खूप त्रास झाला, काय होत होतं काहीच कळत नव्हतं. मामा म्हणत असतात मामा म्हणत असतात पाहिलं ना मी सर्व काही, इथं बसून सगळं पाहत होतो, सगळं माहीत आहे मला. आता असं करा, आजच्या दिवस तुम्ही इथेच तळ्यावर राहावा आणि कुठेही जाऊ नका. ते म्हणत असतात, चालेल मामा, आम्ही थांबतो इथेच. मामा म्हणत असतात की पुढे आता आपण पाहूया, सगळं माहीत आहे मला काय करायचं आहे ते, होईल सर्व काही ठीक. तर पुढे आता आपल्याला पाहायला मिळतं ते दोघे म्हणत असतात, आम्हाला ना इथे येताना चंडप्पा भेटला, मामांच्या तळावरती का म्हणून चाललात, कशासाठी चाललात, असे खूप प्रश्न विचारत होता. मामा दुसऱ्या दिवशी म्हणत असतात की दुर्गप्पा आणि सुमन आता घरी जा. दुर्गप्पा म्हणत असतो, मामा माझ्याकडून काही चुकी झाली आहे का, का मला परत जायसाठी सांगतायत? तिथे पाटील असतात आणि पाटील म्हणत असतात, मामा ह्या पोरांना ना सगळं फोडून सांगावं लागतंय. मामा म्हणत असतात, अरे बाबांनो चुकी नाही झाली, तुमच्या कल्याणासाठीच सांगतोय, घरी जा आणि त्या चंडप्पाने देवघरामध्ये एक मुळी रवून ठेवलेली आहे, ती काढा. त्याच्या शेजारी आता एक पितळाचा डबा असेल, त्यामध्ये पहा त्याने आसपासच्या किती वस्तू गोळा करून ठेवलेल्या आहेत, त्या वस्तू आता टाकून द्यायच्या आहेत, त्याच्यामुळेच तुमचा वंश खंडित झालेला आहे, त्यामुळे तुम्हाला वंशाचा दिवा भेटत नाहीये. तुम्ही घरी जा आणि मी सांगितलं आहे तेवढं काम करा. मामांनी त्यांना आता एक उपायच दिलेला असतो. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.